शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बाळूमामाची मेंढरं या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या दर्शन बाळूमामाच्या दर्शनाला आलेलं. तर इथं बाळूमामाचे भाविक भक्त आहेत. आपण बाळूमामाची श्रद्धा, बाळूमामाची सेवाकरी आहेत. मामा, तुमचं गाव कोणतं?
चांद.
चांदे. किती दिवस झाले बकरां मागे आहेत तुम्ही?
दोन महिने झाले.
दोन महिने झाले. तुम्हाला काय अनुभव आला आपल्या मामांचा?
अनुभव आपल्या परपंचात सुख लागलं, बस झालं आपलं अनुभव.
परपंचात सुख लागलं म्हणून. ह्या वर्षीच आले मेंढरां मागं का दरवर्षी येता?
ह्याच वर्षी आलं.
ह्याच वर्षी आले. तर हे बाळूमामाचे जे मेंढर आहेत त्यांची ही पिल्लं आहेत. तुमचं गाव कोणतं मामा?
आमचं लय लांब आहे,
कोणतं?
लातूर जिल्हा.
लातूर जिल्हा. तुम्ही किती दिवसापासून बकरांबरोबर आहेत?
आमच्या किती पिढ्या पण विचारा सांगतो आम्ही.
अं, तुम्हाला काही व्याधी होत्या म्हणजे आजार होता म्हणून की
आव आमचे ह्याच कुळात जन्मले, आमच्याकडे देव आहे.
कायमस्वरूपी तुम्ही बकरांबरोबर आहेत?
हा,
तुमचं गाव कोणतं मामा?
जालना जिल्ह्यात.
जालन्याचेच. तुम्ही असे म्हणजे कायमच बकरांबरोबर असता. बाबा, तुमचं कोणतं गाव?
आम्ही बकरे बरोबर राशीन काढले आम्ही.
राशीन कडले. तुम्ही मामा गाव कोणतं तुमचं?
काय झालं? सांगा आपलं तुमचं काय.
आमचं राहुरी, राहुरी मांजरी.
राहुरीचे. कायम बकरांबरोबरच असता?
हा, दीड वर्ष झाला मला.
दीड वर्ष झालं.
हा बरं, विश्वास काय फोटो काढायचे का?
तुमचं गाव कोणतं मामा?
माहिती घेते ती.
आमचं बांबोरा,
जमा जमा जमा,
बांबोरा.
शिर्डी गणपती,
हा
कपडे काढा.
कर्जत तालुका, एवढंच आहे आमचं.
हा, एवढंच आहे का?
नगर जिल्हा.
जमा बाई.
हे येड्याची दवाखाना आहेत का सरकारला किती बी मोठा वा वाढवावा लागला असतं, पण ही त्या बाळूमामामुळं कमी पडले, नाही तर त्यांना जागा पुरायची नाही येड्यांना तिथं.
हा हा,
हे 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 पोरग समोर तुमच्या ते काय, हे काय हे पोरग
हा,
मुक होत आता बोलते.
मुक्क होत आता बोलते, त्याला बोलायला बोलते ते.
मुक होत.
हा,
हा,
बोलायला लागला.
दादा नाव काय?
नाव सांगा.
सचिन मोकाशे.
सचिन मोकाशे. अगोदर बोलता येत नव्हतं दादाला,
नाही नाही,
नाही,
किती दिवस इथं
ईद आल्यो.
इथं आल्यावर बोलायला,
आल्यावर बोलायला लागलं.
हा, ईद बाळूमामाच्या दरबारात आल्यो.
इथं आल्यावर बोलायला
बा
आल्यावर बोलाय
अगोदर बोलताच येत नव्हतं. आणि आपण देवी लिमगावचे.
सगळं स्पष्ट बोलतोय आता. देवी लिमगाव गाव आहे त्याला.
देवी लिमगावचे.
हा, देवी.
किती दिवस झालं बाकरांबरोबर आहे?
आता
तीन महिने झालं का?
तीन महिने झाले.
हा, तीन महिने झाले.
तीन महिने. तीन महिन्याच्या अगोदर अजिबात बोलता येत नव्हतं.
हा, नाही नाही.
आठ दिवस शब्द नव्हता बोलायला त्याला, ते मनानेच बोलायला लागले त्याच्या.
आई वडील कोण कोण?
त्याला विचारायला त्यानं सगळं सांगतोय.
आई वडील, आई वडिलाचं नाव सांग, बहिणीचं सांग की.
आई वडील आहेत का?
मेवना कुठे आहे मेवना? ते त्याचा मेंदू काम देत नाही जरा थोडा.
पण तेवढं बोलता येतं ते किती मेन झालं मग.
येतोय बोलता लय चांगलं,
अजिबात बोलता येत नाही.
नव्हतं बोलतोय त्याला, आता बोलायला लागला आता दोन महिने.
तर शेतकरी बंधूंनो, ही खरंच आश्चर्याची गोष्ट आहे आणि ही अंधश्रद्धा नसून खरंच बाळूमामाचा चमत्कार आहे.
अहो डॉक्टर फेका पडतो इथे, डॉक्टर म्हणतो आमच्या त्याने काय होत नाही.
अहो त्या डॉक्टरला येड्याची इस्पताळ किती बी वाढवा लागली असती, जागा नसता पुरला, किती बाळूमामा रोज नीट करतोय.
जागा नसते पुरली आणला.
हो ताई, ही लोखंडीवाडी आहे का कर्जत बसली,
हा हा
तिथला एक खा वकील होता.
वकील, हा वकील
बाळूमामाची अंधी सरदार माणसाने पेपरला बातमी दिली त्यानं.
नाही नाही वकिलांनी दिली.
हा अंधश्रद्धा आहे म्हणून वकिलांनी बातमी दिली.
हा, काही खरं नाही म्हणून सांगितलं.
हा हा मग
आमच्या तरसला माहीत झालं. तरसनं म्हणली पालखी हलव.
अरे
एकादशी दिवशी पालखी हलत नाही, एकादशी दिवशी पालखी हल्ली.
हा
इथून हालून दुसऱ्या तळावर गेली. चार वाजता तर पोरगी बिन त्यानं बी कोमात गेली.
अयो,
दोन्ही कमाल गेली तसं मानल्या बरोबर.
हा, मामाची ताकद आहे.
मामाची
नाव ठेवले त्याने
बरोबर आहे बरोबर आहे.
ताकद आहे.
हा,
मामा म्हणतात मेलेत पण मेलेले नाही, जिवंत आहेत.
आहे ना,
जिवंत आहेत माणसातला माणूस देव आहे.
कोमा द्यायची देव आहे देव,
तुमचं माणूस मरता असलं तर जिवंत आणून ह्या तंबू पवली टाका. टाका.
तरी जीवन करणार.
येम देखील त्यांची सही झाल्याशी उचलाय ताकद नाही. हा, का हे तुमच्या पार्लर मध्ये
हा
वीस किलो दगड डोक्यात घातला तो झोपल्या जागी.
हा
हा, आणि बाईला हे दोन जागी हात मोडलता. तुमच्या पुण्याला धरणे, नगरला धरणे, कुठे बी इथं या शिरूरला ओळखीवर ऍडमिट केली. ती डॉक्टर म्हणला मी धरत नाही. म्हणला हे ओळखीच्या माणसानं मल तर मरू द्या, वाचल तर वाचू द्या. सात दिवस त्यानं बेहोश होता. त्याचं काय तर दोन लाख काय तर बिल झालं. दुसऱ्या दिवशी पाट्या उठून बसला म्हातार.
हम्म.
त्या माणस डॉक्टरने एक पैसा गेला नाही. म्हणजे देवाचे काय हे आहे, हे ते माणसाचे येण्यामध्ये.
देवाच्या कृपेने,
हा
देवाच्या कृपेने.
बाळूमामाच्या कृपेने.
हा
तुमचं कोणतं गाव?
आम्ही बेल्ल्याचे आहेत, जुन्नर तालुका.
वेल्ह्याचं. हे मग लांब आहे
मामाचं गाव आहे हे माझं.
हा.
मामाचं गाव तो आपलं.
ह्या गावात किती दिवस झाले आलेले आहेत?
आता इथं पाच छ नाही नाही
कोणाला? मला दीड वर्ष झालं.
इथं इथं ह्या
सहा वाजता
या गावाला
ह्या गावाला आज
गावात किती?
झाला, सहा दिवस झाला,
तीन चार दिवस झाले.
तीन चार
पाच पाच
सातवा दिवस आहे
दिवस झाले,
हा, पाच दिवस.
पाच दिवस झाले. पाच हम्म, पाच दिवस झाले.
पाच दिवस झाले,
आज, सातवा दिवस आहे.
सातवा दिवस आहे. कसं वाटतंय तुम्हाला मेंढरां मागं हिंडून?
आज चांगलं वाटते, चांगलं वाटतं की उलट.
आमचं काय जे आजार असतो तो नाहीसा होतो.
आजार नाहीसा होतो,
हो, डॉक्टर करायची गरज नाही.
नाही सर होत
डॉक्टरकडे जायची गरज.
आता फक्त गाव बदललं म्हणजे पाणी बदलत आहे
अजिबात नाही.
हा,
तेवढंच, फक्त खोकले खाकले तेवढ्या पुढे जातं.
सर्दी खोकला
तुम्ही अ, इथं गावोगावी हिंडता, लोक सहकार्य करतात का तुम्हाला?
लय सहकार्य करतात.
सहकार्य करतात.
लय सहकार्य करतात
हा, म्हणजे बरोबर करून घ्या, बरोबर लय करतात
बरं, सगळे करतात ते
करतात ना?
हो,
सहकार्य करतात.
खाणं पिणं सगळं व्यवस्थित?
सगळं तरी घरी भेटत नाही असं इकडे भेटतं.
पाचशे पकवान आहे इथं.
इकडे सगळे आई बापू येत म्हणलं चालत.
आहे बा.
डॉक्टरनं घ- घरला वाट लावून दिलेले पेशंट इथं नीट होऊन होता त्याचाही.
हा,
हा,
घरी गेला तरी त्याला करमत नाही तर परत येतो.
डॉक्टरनं
सहा महिन्यांनी कोणा माघारी येणार भेटायला पण ह्यांना असं आहे ते.
डॉक्टरनं याचं संपलंय म्हण इथं वाट लावून दिलेले पेशंट नीट होऊन गेलेले आहेत.
हा,
डायबिटी वाले नीट होते, डायबिटी वाले सहा महिने.
डायबिटीज.
सगळे आजार नाहीसे होतात बाळूमामांची भक्ती केल्यानंतर.
पांढरा खाल्ला किती नीट झाला.
भगवान अवतार येतो.
पांढऱ्याचा गुन्हे, पांढरा रोज खायचा.
भांडाराचा गुण आहे. तर अ, शेतकरी बंधूंनो, ही यांची अंधश्रद्धा नसून बाळूमामांवरती असणारी श्रद्धा आहे.
कलियुग म्हणतो तो जाते, हेच भगवान माणसाला सांभाळायला.
ही त्यांची श्रद्धा बोलती. त्यांना काय काय अनुभव आलेत सगळं ते सांगतायत.
बरोबर आहे, खरी घटना आहे.